कोरोची कुमार शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी विशाल गायकवाड तर उपाध्यक्षपदी पूजा कुंभार. कुमार विद्यामंदिर कोरोचीच्या मुख्य ऑफिसमध्ये बुधवार दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदासाठी दोघांनी इच्छा व्यक्त केल्याने लोकशाही पद्धतीने मतदान घेण्यात आले. मतदानामध्ये सर्व सदस्यांनी सहभाग नोंदवला व आपले बहुमत नोंदवले. श्री विशाल गायकवाड आणि भारत पवार यांनी अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला होता. मतदान झाल्यानंतर श्री विशाल गायकवाड यांना विजयी घोषित करण्यात आले. गायकवाड यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष पदासाठी पूजा कुंभार हे एकट्याच इच्छुक असल्याने सर्वानुमते त्यांची उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. लोकशाही पद्धतीने मतदान झाल्यामुळे सर्व सदस्यांमध्ये समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण होते. विशाल गायकवाड यांनी शाळेचा कायापालट करण्याचा निर्धार व्यक्त केला. सभेचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन नीता पाटील मॅडम, मुख्याध्यापिका, कुमार विद्यामंदिर यांनी केले. शेवटी सर्वांचे आभार आणि चहापान झाल्यानंतर मीटिंग समाप्त करण्यात आले. याप्रसंगी कुमार विद्यामंदिर कोरोची शाळेचा सर्व स्टाफ उपस्थित होता. शाळा व्यवस्थापन समितीच्या मीटिंगला नवनियुक्त अध्यक्ष श्री विशाल गायकवाड, भारत पवार, पूजा कुंभार, वनिता सुतार, अश्विनी सुतार, ज्योती ढेकणे, पूजा धोत्रे, शाळा व्यवस्थापन समितीतील वर्गाचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्याचबरोबर शाळा समितीमध्ये असणारे ग्रामपंचायत सदस्य माननीय विकी माने, त्याचप्रमाणे शिक्षण तज्ज्ञ म्हणून सेवानिवृत्त शिक्षक नरसगोंडा पाटील सर यांची निवड करण्यात आली होती. ते सुद्धा या सभेला उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.